सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज शनी जयंती आहे, सोमवती अमावस्या आहे. तर शनी जयंतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन आज दर्शन घ्या. त्याचबरोबर ज्यांना बघा साडेसाती आहे किंवा पनवती मागं लागलेली आहे असं काहीही असेल तर आज शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन तेल अर्पण करायचं आहे. म्हणजे दिव्यामध्ये तेल तिथे दान करायचं आहे. दान धर्म तुम्ही दक्षिणा यथाशक्ती किंवा काही शिदा वगैरे ब्राह्मणांना दान करू शकता. शनी महाराजांची सेवा करायची आहे आणि शनी मारुतीचं मंदिर जवळपास असेल तर अवश्य जाऊन दर्शन घ्यायचंच आहे. तर काय उपाय करावेत सोमवती अमावस्येला, तर त्याचे काल इन डिटेल व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्की चेक करा. तर सोमवती अमावस्या ही सोमवारी आल्यामुळे या सेवेला अन या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व असतं. लक्ष्मी प्राप्तीची आपण सेवा करत असतो, ज्यामध्ये श्रीसुक्त आहे, पुरुषसूक्त आहे, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र याचं पठण करायचं आहे सायंकाळच्या वेळेस. पण याचबरोबर सोमवती अमावस्या असल्यामुळे आपल्या पितरांना दिवस हा समर्पित असतो, त्यामुळे पितरांची सुद्धा सेवा करायची असते. तर पितरांना बघा, महादेव हे पितरांचे सुद्धा दैवत आहेत, त्यामुळे या दिवशी महादेवांच्या मंदिरात जाऊन एक लोटा का होईना पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर पितरांच्या नावाने काळे तीळ शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत आणि घरीसुद्धा प्रदोष काळात ही सेवा तुम्हाला करायची आहे. जास्तही उशीर करायचा नाही, प्रदोष काळातच करायची आहे आणि अमावस्या कालावधीतच करायची आहे. तर आज दिवसभर अमावस्या राहणार आहे, तर प्रदोष काळात ही सेवा तुम्हाला महादेवांची करायची आहे. त्याचबरोबर सायंकाळी एक दिवा लावायचा आहे घराच्या बाहेर आणि शनी महाराजांच्या मंदिरात सुद्धा तुम्हाला दिवा एक अर्पण करायचा आहे. तर तो तेल भरून न्यायचं, मातीची पंती घ्या आणि किंवा वाटी घ्या, त्यात तेल भरायचं आहे, त्या तेलाकडे पहा पाहायचं आहे आणि आपल्या मागची सगळी पनवती, साडेसाती, त्रास निघून गेलेला आहे असं म्हणायचं. त्यानंतर ते तेल आहे तर ते शनी महाराजांचं मंदिर बघा, जवळपास मंदिर असेल तर जा, नाहीतर ब बाटलीत वतून एखाद्या नेलं तरी चालेल आणि तिथं जाऊन ते तेल संपूर्ण जाळायचं आहे त्या पंतीत आणि मग तुम्ही घरी यायचं आहे. आणि हा उपाय करताना कुणाला काहीही सांगायचं नाही. कोणती आपण बघा चांगल्यासाठीच उपाय करत असतो, पण सांगायचं नाही, गाजावाजा करायचं नाही, आपलं काम पूर्ण व्हायला हवं यासाठी. तुमचा काही त्रास असेल शारीरिक, आर्थिक, मानसिक, तो त्रास निघून गेलेला आहे असं त्या तेलाकडे बघून म्हणायचं. आणि ते यानंतर ते तेल शनी महाराजांच्या मंदिरात, मंदिर यासाठी लागणार आहे. कुठेही तुम्हाला मंदिर मिळून जाईल जवळपास, तर शनी महाराजांच्या मंदिरात जाऊनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर येते ते महादेवांची सेवा. आता बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरात शिवपिंडही असतेच, तर शिवपिंड असावी. ही पारद शिवलिंग आहे, तर गळती लावून तुम्हाला शिवपिंडीवरती अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र म्हणून करू शकता किंवा रुद्राभिषेक म्हणून करू शकता. ही सेवा प्रदोष काळात करायचं आहे. बघा, मी पाण्यामध्ये काळे तीळ टाकलेले आहेत, तर काळे तीळ अर्पण करायचे आहेत, कारण की ही पितरांसाठी आपण सेवा करणार आहोत. यासाठी जी सेवा करतो ती पितरांना समर्पित करायची आहे. तर आपल्या घरात अशी गळती लावून द्या, तामण घ्या या पद्धतीने आणि संपूर्ण रुद्र अभिषेक करायचा आहे किंवा शिवमहिम स्तोत्र एक वेळा तरी पठण करायचं आहे. त्यानंतर हे जे खालचं तीर्थ आहे तर ते घ्यायचं नाही, ते कोणत्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता, फक्त तुळशीला अर्पण करायचं नाही. तर या पद्धतीने भगवान शिवांची सेवा करायची आहे, कारण की भगवान शिव हे पितरांचे सुद्धा दैवत आहेत. त्यामुळे तुम्हाला आज ही प्रदोष काळात सेवा करायची आहे. तर नक्की शिवमहिम स्तोत्र बघा, आता हे सगळे स्तोत्र मंत्र नित्यसेवेच्या ग्रंथात आहेत. तर हे सगळे स्तोत्र मंत्र म्हणत शिवमहिम स्तोत्र म्हणायचं आहे, रुद्र संस्कृत किंवा प्राकृत म्हणू शकता. एक वेळा काळभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि कालभैरवाष्टकची अकरा वेळा वल्गा सुक्त सोबत जी सेवा सांगितलेली आहे तीही प्रदोष काळातच करायची आहे. हे सगळे सेवा उपाय आपल्या बघा घरात कटकटी वादविवाद होऊ नये, पितरांचा अखंड आशीर्वाद राहावा यासाठी आपण सगळ्या सेवा करत असतो. त्यामुळे सगळ्यांनी आज या सेवा करायच्या आहेत. आता रुद्र अभिषेक जर संपूर्ण करायचा असेल तर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष, त्यानंतर शिवमहिम स्तोत्र, रुद्र संस्कृत आणि त्यानंतर संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, महामृत्युंजय मंत्र आणि कालभैरवाष्टक, शिव अष्टोत्तर नामावली आणि त्यानंतर आरती या पद्धतीने करावं लागतं. आणि शिवमहिम स्तोत्र फक्त म्हणून जर तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर फक्त शिवमहिम स्तोत्र म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता. पण आज अभिषेक हा तुम्हाला करायचाच आहे आणि ही सेवा पितरांना समर्पित करतो असं सुद्धा म्हणायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला बघा ब्राह्मणांना शिदा दान करायला जमलं किंवा गोरगरीब कोणीही असो, गोरगरिबांना सुद्धा जर तुम्हाला आजच्या दिवशी दान करायला जमलं, कारण की बघा शनी जयंती आणि सोमवती अमावस्या एकाच दिवशी आल्यामुळं या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे बघा आपल्या मागची साडेसाती, पनवती, दरिद्रता जावी यासाठी दानधर्म तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर पितरांना सद्गती मिळावी यासाठी सुद्धा दानधर्म सेवा उपाय करायचे आहेत. आता ज्यांना खरंच शक्य आहे ना त्यांनी अवश्य बघा आपल्याला देवानं दान देणारे बनवलेलं आहे, दान घेणारं नाही. आपण कुणाला कुणाला तरी दान देऊ शकतो एवढी आपली ऐपत आहे. त्यामुळे दान करा, आपल्या हाताने मो दान करा. दानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही काहीही दान करू शकता, वस्त्रदान करू शकता, शिधा, काही अन्न पाणी, म्हणजे जे तुम्हाला शक्य आहे ते तुम्ही दान धर्मामध्ये सगळं दान करू शकता. तर अवश्य आजच्या दिवशी शनी महाराजांची सेवा, महादेवांची सेवा, पितरांची सेवा, कालभैरवाष्टक या सगळ्या सेवा इन डिटेल मी सांगितलेल्या आहेत. तर सगळ्या अवश्य करायचं. सायंकाळी शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन सुद्धा या प्रकारे एक दिवा लावा, सगळे त्रास संकट दूर निघून जातील. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.